कोरोना काळात ज्यांनी मेलेल्यांच्या टाळूवरील लोणी खाल्लं त्यांनी भ्रष्टाचाराबद्दल बोलू नये असा टोला नामदार उदय सामंत यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला. तसंच सर्वात मोठा पक्ष असल्याची त्यांना स्वप्न पडतायत, त्यांनी स्वप्नातच राहावं असंही सामंत यांनी सुनावलं. दोन हजार एकोणीस साली जिंकलेल्या राज्यातील तेरा लोकसभा जागांवर शिंदे गट शिवसेनेचा दावा आहे. मात्र जागा वाटपाचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार एकत्र बसून घेतील असंही ते म्हणाले. मराठा आरक्षण प्रश्नी राज्य सरकार युद्धपातळीवर काम करत असल्याचंही त्यांनी सांगितलं.
राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना अनेक मुद्द्यांवर भूमिका मांडली. हातकणंगले आणि Kolhapur लोकसभा मतदारसंघासह दोन हजार एकोणीस साली जिंकलेल्या राज्यातील तेरा जागांवर आमचा दावा आहे. मात्र जागा वाटपाचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्रितरित्या घेतील असं त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं. आगामी लोकसभा निवडणुकीबद्दल कुणी कसलाही सर्वे जाहीर केला असला तरी सर्वे खोटे ठरू शकतात याची त्यांनी आठवण करून दिली. दरम्यान नामदार उदय सामंत यांनी थेट उद्धव ठाकरे यांना टोला हाणला. कोरोना काळात ज्यांनी भ्रष्टाचार करून मेलेल्यांच्या टाळूवरील लोणी खाल्लं त्यांनी आता भ्रष्टाचाराबद्दल बोलू नये असं नामदार सामंत यांनी सुनावलं.
करोनाच्या कालावधीमध्ये शंभर रुपयाची खिचडी तीनशे रुपये, त्याच्यानंतर सहाशे रुपयाची शव पिशवी साडेतीन हजार चार हजार रुपये, हा कसला भ्रष्टाचार आहे? तो ज्याने मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं आहे त्यांनी आम्हाला भ्रष्टाचाराच्या गोष्टी सांगू नये. मुद्दा असा आहे की जे सरकार लोकांमध्ये जाऊन काम करते, जे सरकार लोकांमध्ये मिसळून काम करतं आहे, त्याच सरकारला लोक मतदान करत असतात. आमचे मुख्यमंत्री फेसबुक लाईव्हवरनं काही शुभेच्छा देत नाहीत. आमचे मुख्यमंत्री फील्डवर जाऊन शुभेच्छा देतात, फील्डवर जाऊन काम करतात. आणि म्हणून मला असं वाटतं काही लोकांच्या पोटात पोटसूळ आहे, तो तसाच राहू दे, अशीच पत्रकार परिषद त्यांची पंचवीस तीस वर्ष चालू राहो अशी माझी त्यांना नवीन वर्षाच्या निमित्तानं शुभेच्छा आहे.
मराठा आरक्षण देण्यासाठी राज्य सरकार सकारात्मक आहे. जास्तीत जास्त लोकांना कुणबी दाखले कसे देता येतील याचा प्रयत्न सुरू असल्याचं सांगून फेब्रुवारीमध्ये आरक्षणासाठी स्वतंत्र अधिवेशन होणार आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनाही सरकारची भूमिका पटेल असा विश्वास नामदार सामंत यांनी व्यक्त केला.
मनोजजींशी मी स्वतः तीन चार वेळा या संदर्भात प्रत्यक्ष भेट घेऊन बोललेलो आहे. मी त्यांच्या संपर्कामध्ये आहे. त्यांची पहिली जी मागणी होती आणि जी रास्त मागणी होती की मराठवाड्यातील निजामकालीन ज्या नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे, ते काम युद्धपातळीवर सुरू आहे. शिंदे समितीला पुन्हा एकदा मुदतवाढ <clears throat> देण्याची प्रक्रिया सुरू आहे. शिंदे समिती पुन्हा एकदा तेलंगणा हैदराबादला जाईल, पुन्हा मराठवाड्यामध्ये जाईल आणि जास्तीत जास्त लोकांना त्याच्यातनं दाखले कसे मिळतील हा प्रयत्न करेल. आणि दुसरा विषय राहिला सुप्रीम कोर्टाचा.
सुप्रीम कोर्टामध्ये इम्पेरिकल डाटा गोळा करण्याचं काम देखील राज्य मागासवर्गीय आयोग करतोय, युद्धपातळीवर करतोय. कधी नव्हे ते तीनशे साठ कोटी रुपये एकनाथ शिंदे साहेबांनी आयोगाला उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्यांनी जाहीर पण केलं की फेब्रुवारीमध्ये आम्ही आरक्षणासाठी अधिवेशन घेणार आहोत. तेव्हा मला असं वाटतं की सगळ्या चर्चांना पूर्णविराम एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे आणि मनोजजी देखील समजूतदार आहेत, ते या सगळ्याचा विचार करतील याची मला पूर्ण खात्री आहे.
आगामी निवडणुकीत ठाकरे गट सर्वात मोठा पक्ष बनेल असा दावा संजय राऊत करतायत, पण स्वप्न कुणीही बघू शकतं. राऊतांनी आयुष्यभर स्वप्नातच राहावं असंही नामदार उदय सामंत म्हणाले. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जाहीर झालेले सर्वे खोटे ठरतील आणि भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या महायुतीला राज्यात सर्वाधिक जागा मिळतील असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला.